सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे विद्यमान खासदार संजयकाका पाटील यांनी भाजपाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमवेत संजयकाका पाटील यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आपला उमेदवारी अर्ज जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांच्याकडे दाखल केला. यावेळी भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ, मिरजेचे आमदार सुरेश खाडे, विलासराव जगताप, शिवसेनेचे आमदार अनिल बाबर, महापौर संगीताताई खोत, नीता केळकर, शेखर इनामदार, माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते उपस्थित होते. यावेळी सांगली लोकसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं आपण विजयी होऊ असा विश्वास खासदार संजयकाका पाटील यांनी व्यक्त केला. तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच जागांवर युतीचेच उमेदवार विजयी होतील असा विश्वासही चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
दहाच्या दहा जागा शिवसेना भाजप युती जिंकणार. त्याला बारामती अपवाद नाही, याला माढाही अपवाद नाही, याला सातारा अपवाद नाही, याला कोल्हापूर अपवाद नाही. मला असं वाटतं की अजूनही निवडणूक खूप दूर आहे, तोपर्यंतच इतकं अनुकूल वातावरण निर्माण झालेलं आहे की विरोधकांना अनेक ठिकाणी, प्रामुख्याने सांगलीमध्ये उमेदवारी मिळत नाही आहे.
बरोबर बरोबर तरी सुद्धा
दाखल अर्ज करून आलो आहे. भाजप सेना आणि महायुतीच्या वतीनं माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आज अर्ज भरण्याची प्रक्रिया मी आज करून आलेलो आहे. वातावरण अतिशय चांगलं आहे. मोठ्या मताधिक्यानं या लोकसभा मतदारसंघातून आशीर्वाद रूपीनं मला मोठं मताधिक्य देऊन ही सगळी मतदार बंधू भगिनी निश्चितपणानं मला मोठ्या मताधिक्यानं विजयी करते.
सर्व घटक पक्ष तुमच्या सोबत आहेत.
सर्व घटक पक्ष आमच्या सोबत आहेत.